तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI न्यूजवर रहा अपडेट.
दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सातपुडा पर्वताला लागलेला भीषण वणवा. सातपुडा पर्वताला लागला भीषण वणवा, लाखोंची वनसंपत्ती आणि वन्यप्राण्यांचे जीव धोक्यात. जामोद वार्ताहर. सातपुडा पर्वतात उन्हाळ्याची सुरुवात होताच भीषण वणव्याने हाहाकार माजवला आहे. जामोद परिसरातील कुवरदेवजवळील बेंडी परिसरात लागलेल्या या आगीने संपूर्ण परिसर उजळून निघाला आहे. लाखोंच्या वनसंपत्तीचे नुकसान होत असून जंगलातील मौल्यवान झाडे आणि वन्यजीव मोठ्या प्रमाणात आगीच्या भक्ष्यस्थानी पडत आहेत. रात्रीच्या वेळीही या आगीचा प्रकाश जामोद परिसरातून स्पष्ट दिसत आहे. अंधाराच्या काळोखात सुद्धा शेतकऱ्यांना हा वणवा जणू प्रकाशाचा स्रोत वाटत आहे. मात्र या आगीमुळे संपूर्ण पर्यावरणीय साखळी धोक्यात आली आहे. सातपुड्यात डिंक तस्करीमुळे मुद्दाम आगी लावल्या जात असल्याचा संशय. स्थानिक नागरिकांच्या मते सातपुडा पर्वतात डिंक तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. येथे आढळणाऱ्या सालेच्या झाडांपासून मिळणाऱ्या डिंकाला मोठा बाजारभाव मिळतो. त्यामुळे व्यापारी मोठ्या प्रमाणावर हा डिंक तस्करी करून विकत आहेत. तस्करी करणाऱ्यांकडून जास्तीत जास्त डिंक मिळावा म्हणून झाडांना आग लावली जाते. आगीमुळे झाडांना उष्णता मिळते, त्यामुळे अधिक डिंक वाहू लागतो आणि तस्करांना जास्त नफा होतो. मात्र याचा गंभीर परिणाम संपूर्ण जंगलावर होत असून हजारो झाडे या आगीच्या ज्वाळात नष्ट होत आहेत. वन्यजीव संकटात मानवाच्या अस्तित्वालाही धोका. सातपुड्यात लागलेल्या आगीमुळे फक्त झाडांचेच नव्हे तर असंख्य वन्यप्राण्यांचे जीव संकटात आले आहेत. आगीत होरपळून अनेक प्राणी मृत्युमुखी पडत आहेत, तर काही जीव वाचवण्यासाठी जंगल सोडून मानवी वस्त्यांकडे धावत आहेत. यामुळे गावकरी आणि शेतकरी मोठ्या भीतीच्या छायेखाली आहेत. विशेषतः बिबटे, कोल्हे, रानमांजरे आणि साप यांसारखे प्राणी जंगल सोडून बाहेर पडण्याची भीती निर्माण झाली आहे. जर या हिंस्र प्राण्यांनी मानवी वस्तीत शिरकाव केला तर मोठी आपत्ती ओढवू शकते. वनविभागाचा गाफीलपणा, अधिकारी कुठे आहेत? सातपुडा पर्वतात सातत्याने लागणाऱ्या या आगींवर अद्यापही प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. स्थानिक नागरिकांनी वनविभागावर गंभीर आरोप केले असून बहुतेक अधिकारी जंगलात फिरकतही नाहीत. बहुतांश वनपाल आणि कर्मचारी हे मुख्यालयात राहतात. बुधवारी आठवडी बाजारात हप्ते वसूल करण्यासाठी मात्र हे अधिकारी दिसतात.
मात्र जंगलाची सुरक्षा आणि तस्करी रोखण्याच्या बाबतीत हे अधिकारी निष्क्रिय असल्याचे दिसून येत आहे. पर्यावरणाच्या संरक्षणासाठी कठोर पावले उचलण्याची गरज. या सातत्याने लागणाऱ्या आगींवर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकारने आणि प्रशासनाने कठोर उपाययोजना करणे गरजेचे आहे. वन्यप्राण्यांचे संरक्षण, वृक्षतोड थांबवणे आणि डिंक तस्करीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तातडीने पावले उचलली पाहिजे. वनविभागाने जंगलामध्ये नियमित गस्त घालावी आणि वणवे लागण्याच्या कारणांची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी, अशी मागणी पर्यावरण प्रेमी आणि स्थानिक नागरिकांनी केली आहे. जळगाव जामोद वनपरिक्षेत्रात भ्रष्टाचाराचा सुळसुळाट, सरकारी योजनांचा अपहार उघड. जामोद वार्ताहर. जळगाव जामोद वनपरिक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याचे धक्कादायक प्रकार उघडकीस आले आहेत. वनसंवर्धनाच्या नावाखाली झाडे लावा झाडे जगवा योजनेत मोठा घोटाळा झाला आहे. वनविभागाने जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणात झाडे लावल्याचा दावा केला असला तरी प्रत्यक्षात किती झाडे जिवंत आहेत याची कोणतीही शहानिशा नाही. याशिवाय माती बंधारे आणि दगड बंधाऱ्यांच्या कामांमध्ये देखील भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. ट्रॅक्टर भाडे, मजुरी आणि डिझेल खर्च मोठ्या प्रमाणावर वाढवून दाखवले जात आहे. वास्तविक काम झाल्याच्या तुलनेत बिल मात्र जास्त भावाने काढले जात असल्याने शासनाच्या निधीचा मोठा अपहार केला जात आहे. ड्रोन कॅमेऱ्यांनी भ्रष्टाचार उघड करण्याची गरज. जंगलाच्या सुरक्षेसाठी आणि वनतोडीवर नियंत्रण ठेवण्यासाठी ड्रोन कॅमेऱ्यांचा वापर करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. जर जंगल क्षेत्रात नियमित निरीक्षण झाले तर प्रत्येक झाड तोडल्याचा व अवैध वनोत्पन्नाच्या तस्करीचा मागोवा घेता येईल. परंतु सध्या वनविभाग भ्रष्टाचाराच्या गर्तेत अडकलेला असल्याने कोणतीही पारदर्शक यंत्रणा अस्तित्वात नाही. यामुळे जंगलातील झाडतोडीबरोबरच अवैध व्यवसाय वाढीस लागत आहे. सात कोटींचा गांजा पकडला, पण वनविभाग निष्क्रिय. नोव्हेंबर महिन्यात जळगाव पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर गांजाची लागवड उघडकीस आणली. Thorat additional S P Maqsood A D P O आणि त्यांच्या पथकाने धाड टाकून तब्बल सात कोटींचा गांजा जप्त केला. ही लागवड जंगल परिसरातच होत असल्याने वनविभागाचे दुर्लक्ष आणि निष्क्रियता समोर आली आहे. वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी काय करत आहेत असा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत. जर पोलिसांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर चालणारा अवैध व्यवसाय सापडू शकतो तर वनविभागाने तो रोखण्यासाठी कोणतीच कारवाई का केली नाही? भ्रष्टाचाराविरोधात कठोर कारवाईची मागणी.
जळगाव जामोद परिसरातील स्थानिक नागरिकांनी या भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवला आहे. झाडे लावा झाडे जगवा योजनेतील भ्रष्टाचार, बांधकाम घोटाळे आणि वनतोड रोखण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलावीत, अशी मागणी होत आहे. वनविभागातील अपप्रवृत्तींची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा पर्यावरणप्रेमी आणि स्थानिक नागरिकांनी दिला आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यास मोठे जनांदोलन उभे राहण्याची शक्यता आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.